बहुप्रतीक्षित chhaava सिनेमा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीस येतोय. सिनेमाच्या ट्रेलरला प्रेक्षकांकडून चांगलीच पसंती मिळाली, तर कलाकारांचा अभिनय सुद्धा प्रेक्षकांना आवडलाय. या सिनेमात विकीसोबतच अनेक मराठी कलाकार सुद्धा झळकणार आहेत. अभिनेता santosh juvekar सिनेमात रायाजी ही भूमिका साकारतोय. संतोषने नुकताच या सिनेमाचा एक behind the scene video share केलाय. यात संतोषची ॲक्शन सीन शूट करतानाची मेहनत आपल्याला पाहायला मिळते. तर या सिनेमाच्या ऑडिशनचा एक किस्सा संतोषने राजश्री मराठीसोबत संवाद साधताना सांगितलाय.
एक तर मी ना आता छावाबद्दल तर आपण बोलूयाच, पण मला ना मी म्हणेन की I am so blessed. म्हणजे मी आधी शाळा एक सिनेमा केला होता, ती कादंबरी मला खूप आवडलेली मिलिंद बोकिलांची, आणि यार याच्यावर सिनेमा झाला पाहिजे आणि याच्यात ना हे मांजरेकर मास्तरना मला मिळालं ना करायला मजा येईल असं वगैरे.
हो.
I was maybe unknowingly I was manifesting म्हणू आपण.
हां. हां.
सो तसं मी chhaava कादंबरी वाचली होती तेव्हा मनात आलं होतं यार ह्याच्यावर जेव्हा सिनेमा होईल ना यार त्या सिनेमात काहीतरी एक काहीतरी रोल मिळावा मला, या chhaava सिनेमा व्हावा असं, आणि सो लाईक that. So मला वाटतं सुरुवात तेव्हापासूनच झाली आहे जेव्हा मी इच्छा व्यक्त केली आणि राजांनी आशीर्वाद दिला असेल किंवा देवाने दिला किंवा तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे. पण ऑडिशन दिलं होतं मी या सिनेमासाठी, ते कॅरेक्टरचं ऑडिशन दिलं होतं वेगळ्या कॅरेक्टरसाठी, पण लक्ष्मण सरांनी माझ्याकडे ऐक ना संत्या, तू मी बघितलं तुझं ऑडिशन खूप छान झालंय, पण मला ना तू रायाजीसाठी हवा आहेस तर तुला चालेल. म्हटलं सर, आणि मी असं एक कादंबरी मी वाचलेली आहे, म्हणजे रायाजी म्हटल्यावर तर मी मन में लड्डू फुटा.
खुश. <chuckles>
म्हटलं सर हो चालेल, म्हणजे बघ तुला आवडेल मी तुला स्क्रिप्ट देतो वाचायला, तू वाच आणि ठरव, चांगलं आहे.
हं, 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 हं.
म्हटलं ऑब्व्हियसली सर मला माहिती नाही. मी आणि त्या प्रकारे लक्ष्मण सरांनी ही जबाबदारी माझ्यावर टाकली आणि मी आनंदाने ती पेलण्याचा प्रयत्न केलाय.
संतोष सोबत या सिनेमात अभिनेत्री नीलकांती पाटेकर, अभिनेता सुव्रत जोशी, आस्ताद काळे, सारंग साठे, शुभंकर एकबोटे असे अनेक मराठी कलाकार झळकणार आहेत. तर सिनेमात अभिनेता vicky kaushal chhatrapati sambhaji महाराजांची भूमिका साकारतोय, तर अभिनेत्री रश्मिका मंदाना येसुबाईंची भूमिका साकारते. हा सिनेमा चौदा फेब्रुवारी रोजी प्रेक्षकांच्या भेटीस येतोय. chhaava सिनेमासाठी तुम्ही उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.